पशुधन विकास अधिकारी डॉक्टर संजय पाटील यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील पशुधन विकास अधिकारी डॉक्टर संजय पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून शासकीय सेवेत कार्यरत होते. त्याचबरोबर त्यांनी शासकीय सेवेबरोबर अनेक समाजहित उपक्रम राबविले. त्याचबरोबर विविध राज्य सरकारी कर्मचारीच्या संघटनेच्या पदांवर, मराठा सेवा संघ, विविध क्षेत्रात त्यांनी कार्य केले असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज दिनांक 7 जुलै 2024 रोजी 11 वाजता कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष मराठा सेवा संघाचे कामाजी पवार, सरकारी निमसरकारी कर्मचारी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचे निमंत्रक विश्वास काटकर, राष्ट्रीय अध्यक्ष नारायणजी जोशी, डॉक्टर श्री मारुती कानोसे, उमेशचंद्र चिलबुले, अशोक दगडे, माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, सौ मंजुळाताई गावित, चाळीसगाव आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार शरद पाटील, युवा नेते तेजस आप्पा गोटे, सामाजिक कार्यकर्ते रणजित राजे भोसले, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी मंत्री अमरीशभाई पटेल, आमदार कुणालबाबा पाटील, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अविनाश पाटील, अनिल पवार, बलराज मगर, डॉक्टर भगवान पाटील आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर डॉक्टर संजय पाटील यांचा सेवापूर्ती कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन नानासाहेब डॉक्टर संजय पाटील यांच्या गौरव समितीने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर कार्यक्रमासाठी डॉक्टर तुळशीराम गावित, कार्याध्यक्ष अशोक चौधरी, कार्याध्यक्ष संदीप पाटील, कोषाध्यक्ष सुधीर पोद्दार, संपादक प्रवीण बडक, सचिव प्राध्यापक बी. ए. पाटील यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर मोठ्या संख्येने विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी यावेळेस डॉक्टर संजय पाटील यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या व त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तर यावेळेस डॉक्टर संजय पाटील यांनी सामाजिक क्षेत्रात अजून पुढे कार्यरत राहावे अशा देखील अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आल्या.
करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी मनापासून शुभेच्छा अर्पण करतो. तुमच्या भावी कारकिर्दीमध्ये तुम्ही अजून तुमचं कार्य हे समाजाप्रती अजून जास्त सक्षमतेने करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी अर्पण करतो. या ठिकाणी नारायण जोशी साहेबांचा उल्लेख झाला. नारायण जोशी साहेबांकडे बघितल्यानंतर वाटत नाही ते 90 वर्षाचे आहेत म्हणून. जर मी बाजूबाजूला उभं राहिलो तर लोक म्हणतील ते दोन भाऊ आहेत बुवा, आणि हे मोठे असतील, हे लहान असतील असं वाटू शकतं. आणि मला असं वाटतं त्यांच्याविषयी बोलताना संजय पाटील सरांच्या मनामध्ये आत्मीयता आणि प्रेम मला जाणवलं जेव्हा त्यांनी मला जाणीवपूर्वक सांगितलं की ते 90 वर्षाचे आहेत आणि खास मला शुभेच्छा देण्यासाठी इथे आले आहेत. मला असं वाटतं की त्यांच्यासारखेच प्रकृती तुम्हाला सुद्धा भविष्यामध्ये लाभो आणि तुमची 100 वर्ष तुमच्या आयुष्याचे पूर्ण करून तुम्ही तुमच्या कार्यामध्ये जशा प्रकारे तुम्ही तुमच्या संपूर्ण 60 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काम केलं, त्याच्यापेक्षा दुपटीचं काम तुमच्या हातून येणाऱ्या काळामध्ये उभं राहावं, अशा प्रकारे शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वतीने अर्पण करतो आणि थांबतो.
समजू शकता. म्हणजे परिवारापासून, कॉलनीतल्या लोकांपासून, त्यांच्या मित्रांपासून, आमच्या मित्रांपासून सगळेजण आज इथे जमले आणि ते आपली उपस्थिती तर दाखवत आहेत, पण आपल्या परिवारावरचं प्रेम सुद्धा दाखवत आहेत. हे पाहून मी आज खूप भावनिक झालोय. बोलताना सुद्धा मला असं होतंय की नेमकं काय बोलावं. 4 दिवसापासून माझ्या डोक्यात असं सुरू होतं घरात बसल्या बसल्या की जाऊन मनोगत काय व्यक्त करावं, कारण की वडील आणि मुलगा याचं नातं खूप गूढ असतं. यांच्या नात्यातला खरा सारथी हा वडील असतात, ते त्या नात्याला चालवत असतात. कारण की तू त्यांच्या दोघांमधले संभाषण किती होतात हे खूप मॅटर करत असतं. पण मी असं म्हणेल की मी इतका लकी होतो की माझ्या जसं तुमच्या सगळ्यांच्या जीवनात एक चांगला आणि उत्तम सारथी भेटला, तसा माझ्या जीवनात सुद्धा एक उत्तम आणि खूप श्रेष्ठ सारथी भेटला असं मी म्हणेन आज. याचं कारण हे ज्यावेळेस आपण एक भविष्याची वाटचाल करतो, ज्यावेळेस 12वी पास झाली आणि मी घरात भविष्य निर्णय एक बैठक असते, तशी बैठक बसली. त्या बैठकीत मला पप्पांनी विचारलं की तुला काय करायचंय पुढे, किंवा परिवाराने विचारलं, तर मी म्हटलं की मला इंजिनियर, डॉक्टर किंवा असं कुठल्याही वेगळ्या क्षेत्रात जायचं नाहीये, मी कला क्षेत्रात जाईल, मला सिने क्षेत्रात जायचं आहे. तर इतरत्र जितकेही परिवार होते ते एकदम शॉक झाले, सगळे एकदम थलबिथल होऊन गेले की हे काय, कोणतं एकदम विचित्र आणि एकदम वेगळं क्षेत्र तू निवडतोयस. पण मी म्हणेल की या डिसिजन मागे सगळ्यात मोठा वाटा हा वडिलांचा होता. त्यांनी काही नाही बोलले आणि ते म्हटले की तू जा, तू कर, तू नोकरी नको करू, तू सिने क्षेत्रात जा. आणि आज मी जिथवर आहे किंवा जे काही पुरस्कार भेटलेत किंवा सिनेमा क्षेत्रात जी काय ओळख आहे, या सगळ्यांमागे खूप मोठी सिंहाची भूमिका वडिलांची आहे. त्यांच्या कार्यालयीन आणि संघटनेच्या कामाबद्दल मी बोलणं कमी पडेल हे नक्कीच, पण रात्री उशिरापर्यंत घरी परतणं आणि पहाटे आम्ही उठण्या पहिले गाडीचा जाण्याचा आवाज येणं, याचा आम्हाला 6-6 महिन्यांचा अनुभव आहे. पडद्याच्या पुढे असलेला नेता हा खूप गोड वाटतो, पण घरात ज्यावेळेस त्याची परिस्थिती आणि त्याची एक प्रकारे नातं असतं ते खूप कठीण असतं, हे तुम्हा सगळ्यांना मी आज या सभेत सांगतो. तुम्ही म्हटले का डॉक्टर साहेब गेले, आणि जेव्हा सुट्ट्या असतील त्या सुट्ट्यांमध्ये सुद्धा वडील मला सांगायचे, चल बाबा माझ्यासोबत गावात.
मी बॅगा पकडायचो आणि मागे बसून त्यांच्यासोबत जायचो. तिथे सुद्धा त्यांच्या कानात एक फोन आणि गाई वगैरे त्यांना की तुम्ही पाय धरा आणि इकडे हा तुम्ही हे पत्र लिहा. तर इतक्या गोष्टी एकाच वेळी सांभाळणं हे मी जवळून पाहिलंय. मला कॉल करून सांगितलं की माझ्याबद्दल पण तू म्हण, तर तिने मला फोन करून सांगितलं की तू हे म्हण बाबा. तर तिने एकच सांगितलं की आता हे सगळं सोडा, सकाळी उठून योगा करा, चालायला जा, वेळेवर जेवण करा आणि आईला सांभाळा. कारण की माझं असं वैयक्तिक मत आहे की बापाच्या आतड्यात घर अटकलेलं असतं आणि आईच्या हृदयात घर अटकलेलं असतं. ते दोघं त्याला सांभाळत असतात सोबतीने, पण या सगळ्यांमध्ये सगळ्यात मोठा त्याग त्या आईचा असतो, त्या स्त्रीचा असतो. आपण पुरुष बाहेर जाऊन, चौकात जाऊन, मित्रांसोबत सगळ्यांसोबत बोलून आपण व्यक्त होतो, आपण बोलून टाकतो सगळं. पण ज्यावेळेस तुम्ही त्या घरातल्या भिंतींना महिलांचा, स्त्रियांचा त्याग विचारणार तर तुम्ही सहन करू शकणार नाही.
साहेबांनी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सरचिटणीस पदाच्या खुर्चीवर प्रभारी म्हणून बसवलं. एवढा मोठा बहुमान या लोकांनी मला दिला. एवढी माझी सक्षमता, एवढी माझी त्यांनी कुवत मान्य करून मला संधी दिली, हे फार माझ्यासाठी मोठं आहे. मी निश्चित तेवढा मोठा नाही, मी अत्यंत सामान्य कार्यकर्त्याच्या भूमिकेत नेहमी वावरत असतो. माझे अनेक माझे नेते मोठमोठ्या गाड्या घोड्यांवर फिरतात, माझ्या गाडी गाडी असताना मी कधी फिरत नाही. माझ्या मोटरसायकल, माझी आयडेंटिटी काय, माझ्या मोटरसायकलला 4-5 थैल्या, ही माझी आयडेंटिटी. एक सरकारी कर्मचारी संघटनेची थैली, एक मराठा सेवा संघाची थैली, एक पशुचिकित्सा व्यवसाय संघटनेची थैली आणि एक घरच्या बायकोच्या बाजाराची थैली. अशा थैलीने लागलेला जसा किराणावाला काही बाजारात घेऊन फिरतो तसा मी माझ्या मोटरसायकलवर अहोरात्र फिरत आहे. मी माझ्या सेवेमध्ये कुठेही कमतरता केली नाही. रात्री 12 असो, 1 असो, माझी बायको म्हणायची, अहो रात्रीचे 1:30 वाजले, 2 वाजले, अंधार आहे, एवढ्या रात्री तुम्ही ते गाई म्हशीचं काम करायला त्याला रस्त्यात काही झालं तर. अनेक वेळा सांगितलं, परंतु मी ते नाकारून ती सेवा दिली. पैशाचा संशयाकडे न पाहता लोकसेवा हा मूळ उद्देश मी माझ्या डोळ्यासमोर ठेवून आजपर्यंत तन मन धनानं मी या ठिकाणी कार्यरत आहे. अनेक मान्यवरांनी सांगितलं तब्येत जपा आणि आता बायकोला आणि कुटुंबाला, पोरांना वेळ द्या. आणि एका म्हणजे आमच्या काटकर साहेबांनी सांगितलं, शरद पाटलांनी सांगितलं, जर जगायचं असेल तर तुमचं आवडतं काम तीच तुमची जीवनाची ऊर्जा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही झोकून काम करा तर तुमचं आयुष्य वाढेल. जर ते दाबून मारलं, ते जर नाकारलं, ते जर टाळलं तर तुमचं आयुष्य कमी होईल, हे लक्षात घ्या. अशा अनेक मान्यवरांचं. नारायण जोशी साहेब 90व्या वर्षी, रग कर्णिक साहेब वयाच्या 93 वर्षापर्यंत राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या अधिवेशनामध्ये वयाच्या 93 वर्ष आले होते, दोन दोन. परंतु ही जी ऊर्जा आहे, ही सामाजिक काम करण्याची ऊर्जा आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. हे निश्चित आहे की आजपर्यंत जो कुटुंबाला वेळ दिला नाही तो मी माझ्या आवडत्या बायकोला जयश्रीला निश्चित देईल, माझ्या पोरांसाठी देईल. परंतु असं करत असताना मी कुटुंबाकडे कधी दुर्लक्ष केलेलं नाही. कौटुंबिक जबाबदाऱ्या अत्यंत जबाबदारीने पार पाडल्यात. कितीही संघटनांचं नेतृत्व करत असेल तरी भाजीपाला असेल, तेल मीठ असेल, सगळं काही मीच माझ्या हातानं रात्री 12 वाजता असो का 1 वाजता मी आणून दिलेला आहे. त्यामुळे मी कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं असं नाही, परंतु निश्चित मी माझ्या बायकोवर अन्याय केलेला आहे की मी तिला वेळ देऊ शकलो नाही, तिच्या भावनाची कदर करू शकलो नाही. म्हणून मी जाहीररित्या जयश्री तुझी माफी मागतो की मी तुझ्यावर अन्याय केला आहे, तुला वेळ देऊ शकलो नाही.